मित्रांनो, बघा, हे अशोक वृक्ष आहे आणि त्यावर एक कावळा बसलेला आहे. तर बघा मित्रांनो, मी झूम करतो. बघा, हा कावळा जसाचा तसा बसलेला आहे. हा, आता विचार करा, पाऊस सुरू आहे, पण तो एका स्टेपमध्ये जसं काही ध्यानस्थ बसलाय. वाटत नाही का की बाबा, हे कावळे असे का बसतात, पंख आपले चिप करून आखडून आपलं झाडावर बसलेल्या थोडीशी चोच हलवतोय बस. बाकी बघा ना तुम्ही, बघा कसा बसलाय तो. आता विचार करा तुम्ही, आहे ना, विचार करायसारखी गोष्ट आहे. झाडाच्या फांदीआड किंवा कुठे बसण्यापेक्षा डायरेक्ट झाडाच्या उंचावर पूर्ण पाणी त्याच्या अंगावर तो घेतोय. बघा, काही चालचाल नाही. खरंच कमाल आहे या कावळ्याची. वर चोच करून बसलाय बिचारा, आहे की नाही? थंडगार पाणी, पाणी गार आहे बरं, पण तो बसलाय. बघा, असं वाटतं त्याच्याकडे बघत राहावं, व्हिडिओ चालूच द्यावा. 2 मिनिटं होऊ द्या, काय टेन्शन नाही. 3 मिनिटं होऊ द्या, काय टेन्शन नाही. पण त्याची स्टेप आपल्याला बघायची आहे. म्हणून एकाग्रता जर तुम्हाला बघायची आहे तर ही या कावळ्याची बघा. स्थिर ठेवलंय त्याने स्वतःला. माझा कॅमेरा तरी हलून जातो, पण तो हलत नाही. मग काहीतरी शिकायला भेटलं का या कावळ्यापासून? हे बघा, हा दुसरा कावळा इकडे उडत आला, पण तो कावळा तसाच बसलाय. बापरे बाप, आहे ना. आता इकडे तिकडे थोडी चोच करतोय तो. चला तर आता त्याला नमस्कार करून जाऊया. फक्त इकडे तिकडे चोच करतोय, इथून इकडे सरळ किंवा इकडे डाव्या किंवा उजव्या बाजूला, बाकी काय नाही बाबा.
तसे अनेक पक्षी हे दिसत नाही आकाशात पाऊस असताना. पाऊस पडतो ना तेव्हा अनेक पक्षी आपापल्या जागेवर सुरक्षित किंवा पत्र्याच्या आड किंवा घराच्या कुठेतरी आजूबाजूला किंवा कुठेतरी पाणी पाऊस लागणार नाही अशी त्यांची अवस्था, ते आपलं अशी सोय ते करून घेतात. पण हा कावळ्याची मला कमालच वाटली बाबा. चला तर बाय कावळा बाबा, बाय. तू दूर आहे आता, जवळ असला राहिला असता तर मी तुला काहीतरी बोललो असतो की का रे बाबा, का दुखी आहे का सुखी आहे का ध्यानस्थ बसलाय. ओके, चला बाय.